हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? आज मी आहे ना वॅक्सिंग प्रॅक्टिकली दाखवणार आहे तुम्हाला. आज कशा पद्धतीने प्रॅक्टिकल केलं जातं ना, किंवा आपण वॅक्सिंग कशा पद्धतीने करू शकतो हे मी सांगणार आहे. पहा, हे आहे ना तो वॅक्स हीटर आहे, हा पॅचुला आहे, हा पण पॅचुला आहे, हा पण पॅचुला आहे. स्ट्रिप्स किंवा वॅक्सच्या पट्ट्या आहेत, त्या स्ट्रिप्स आहेत. वॅक्सिंग करायच्या अगोदर पावडर लावणे, ज्या ठिकाणी आपल्याला वॅक्सिंग करायचं आहे त्या ठिकाणी पावडर लावून घेणे आवश्यक असते. वॅक्सिंग तोपर्यंत गरम होत आहे. वॅक्सिंग गरम झालेलं आहे. आता ज्या दिशेने माझे आहेत ना हेअर आहेत, जसं की माझे हेअर आहेत ना ते ह्या दिशेने आहेत. बघा, वॅक्सिंग घेतलेले आहे हे, आणि अप्लाय करताना ज्या दिशेने हेअर आहेत त्या दिशेने अप्लाय करायचं. या पद्धतीने. आता ही स्ट्रिप्स आहे ती ठेवायची, चांगलं प्रेस करायचं. हे पण हा फरक.
प्रेस करताना पट्टी आहे ती फक्त उलट्या दिशेने ओढायची आहे. हे स्वतःचे स्वतः आपण वॅक्सिंग घरी म्हटलं तरी करू शकतो आणि पार्लरला म्हटलं तरी करू शकतो. चला, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.